भंडाराचे जिल्हा पोलीस अधीक्षक लोहित मतानी यांनी भंडारा जिल्ह्यातील सर्व अवैध धंदे समूळ नष्ट करण्याबाबत भंडारा जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशन स्तरावर आदेशित करून ठेवले आहे. त्या अनुषंगाने दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोज बुधवारला सकाळी दहा ते सायंकाळी साडेसात वाजता दरम्यान भंडारा जिल्ह्यातील विविध ठिकाणी पोलिसांनी अवैध दारू व्यवसायावर आणि जुगार व्यवसायावर छापेमार कारवाई केली असता पाच आरोपींच्या ताब्यातून दारू, दारू गाळण्याचे साहित्य आणि जुगार खेळण्याचे साहित्य असा एकूण किंमत पंधरा हजार सातशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी आरोपींवर भंडारा जिल्ह्यातील सिहोरा, भंडारा, कारधा, साकोली आणि लाखांदूर या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदविण्यात आला आहे. सिहोरा पोलिसांनी सुखदेव चचाने राहणार सिहोरा, भंडारा पोलिसांनी सयाबाई नेरकर राहणार नवीन टाकळी, कारधा पोलिसांनी निशा मेश्राम राहणार खमारीबुटी, साकोली पोलिसांनी कृष्णा बोंगलवार राहणार सानगडी, लाखांदूर पोलिसांनी रत्ना खोडमवार राहणार कन्हाळगाव या पाच आरोपींच्या ताब्यातून अवैध दारू आणि जुगार व्यवसायातून पंधरा हजार सातशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक लोहित मतानी, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांच्या मार्गदर्शनात भंडारा जिल्ह्यातील संबंधित पोलीस स्टेशनमधील ठाणेदार आणि अंमलदार यांनी केली आहे. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोज गुरुवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.